शंभरने सातशे रुपये आठशे रुपये एक्कावन्न रुपये नऊशे रुपये एक हजार अकरा एक्कावन्न एकसठ एकाहत्तर अकराशे अकराशे अकरा एक्कावन्न बाराशे चोवीस चाळीस बाराशे एकावन एस एकाहत्तर एक्केशे तेराशे तेरा दहा एक्कावन्न एकशे चौदाशे रुपये चौदाशे अकरा एकवीस मालबागा बघा चौदाशे एकवीस रुपये चौदाशे एकवीस एकतीस एकावन एकसष्ट्याऐंशी पंधराशे रुपये पंधराशे रुपये ए बी सहाशे रुपये सहाशे अकरा एकवीस एकतीस एकशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी एक्याऐंशी सातशे रुपये सातशे दहा वीस ते चाळीस सातशे पन्नास सातशे साठ सत्तर पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे एकशे एक्कावन एकसष्ट्याऐंशी नऊशे नऊशे दहा वीस ते चाळीस नऊशे पन्नास नऊशे साठ नऊशे सत्तर नऊशे ऐंशी नऊशे पंच्याऐंशी एक हजार रुपये एक हजार रुपये गणेश बोला चारशे रुपये पाचशे रुपये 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 सहाशे सहाशे दहाशे चाळीस सातशे दहा सातशे वीस सातशे वीस सातशे तीस बोलू घ्या सातशे चाळीस सातशे पन्नास रुपये एस के